तुंगमध्ये चोरांचा सुळसुळाट, नागरिक झाले सतर्क. गेले अनेक दिवस चोरांचा धुमाकूळ उठला असताना तुंगात काही ठिकाणी शेतात रात्री लपून बसले असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या अनुषंगाने गावात रात्रीचे कुठेही चोर आले असल्याचा फोन माध्यमातून समाजात गावातील युवक एकत्र जमून त्या परिस्थितीतील तपासणी करतात. किंबहुना शेतातही रात्री चोरांची शहानिशा करण्यासाठी युवक वर्ग धाडस करत आहेत. पोलिसांना सहकार्य म्हणून तुंग गावातील युवकांचे गस्त पथक निर्माण झाले आहे. ज्या ठिकाणी चोर आल्याचे समजताच गस्त घालणारे युवकांचे पथक घटनास्थळी हजर राहून तेथील नागरिकांना, महिलांना धीर देण्याचं काम करत आहेत. दरम्यान दिवसभर कामधंदा करून भयभीत झालेले नागरिक महिलांसह लहान मुलामुलींना सतर्कता म्हणून रात्रभर गस्त घालण्यासाठी रोडवर उतरले आहेत.